भारत देशाचे पं पंधरावे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींनी आपलं नाव इतिहासामध्ये अत्यंत ठळक पद्धतीनं नमूद केलेलं आहे. आज त्यांचा वाढदिवस आहे. अशा ह्या थोर पंतप्रधानाला मी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. या पंतप्रधानांचं वैशिष्ट्य असं आहे, इतर पंतप्रधान आणि यापूर्वीचे पंतप्रधान यामध्ये जर तुलना करायची झाली तर सत्तेचा सारीपाट कसा खेळावा याचं प्रशिक्षण सबंध देशाला आणि राजकारण्यांना या देशाच्या पंतप्रधानांनी दाखवून दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर एक उत्कृष्ट वक्ता की जे मतं मिळवण्यासाठी काय लोकांच्या पुढे बोलावं लागतं याची जाण असणारा जगातला एकमेव नेता नरेंद्र मोदी म्हटलं आणि त्यांचा गौरव केला तर ते चुकीचं ठरणार नाही. राजनीतीमध्ये सगळे डाव वापरायचे असतात, ते सगळे ज्ञात असलेले डाव वापरून गेली दोन हजार चौदा सालापासून आज अखेर देशाच्या पंतप्रधानपदी विराजमान झालेला हा महान योद्धा हा विकासाच्या कामासाठी त्यांनी किती योगदान दिलं याहीपेक्षा सत्ता राखण्यासाठी काय करावं लागतं हे त्यांच्यापासून सगळ्या जगानं शिकण्यासारखं आहे. मला वाटतं की आज ए बी पी माझानं त्यांच्या पंतप्रधानपदाच्या कारकिर्दीबद्दल फार सुंदर चित्रपट दाखवला. आज बातम्यामध्ये ए बी पी माझानंच एक बातमी अशी सांगितली की एका इसमानं एका जिल्हा न्यायाधीशावर चप्पल फेक केली. दुसरी बातमी अशी की एका अधिकाऱ्यासमोर एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली.
म्हणजे हे चित्र देशाच्या दृष्टीनं आज पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा होत असताना हे चिंतनीय आहे. कारण नुकत्याच नेपाळमध्ये विध्वंसक कृतीने सरकार उलथवून टाकण्यात आलं. कदाचित भारत देशामध्ये असं घडणार नाही आणि घडू नये अशी मी अपेक्षा व्यक्त करतो, कारण या देशातली जनता लोकशाहीला मानणारी आहे, कायद्याला मानणारी आहे. पण कायद्याचा दुरुपयोग करून जर कोण सत्तेवर बसत असेल तर त्याबाबत गंभीरपणे विचार करण्याची वेळ आज आलेली आहे असं मला वाटतं. एकीकडे अतिवृष्टीनं महाराष्ट्रात थैमान घातलेलं आहे, देशामध्ये थैमान घातलेलं आहे, अनेक पूरग्रस्तामध्ये अनेक गावं वाहून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, जनतेचा संसार विस्कटलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये देशाचे पंतप्रधानांचा वाढदिवस साजरा होतो आहे. ही गोष्ट जरी अभिमानास्पद नसली तरीसुद्धा एखाद्याच्या वाढदिवसामध्ये अशा घटना घडणं हे ह्या मला वाटतं शुभचिन्ह असू शकत नाही. आणि म्हणून माझी देशाच्या पंतप्रधानांना अशी विनंती आहे की सत्तेचा सारीपाट खेळण्यापेक्षा तुम्ही जे विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी जे काही करावं लागतं ती ताकद पणाला लावून तुम्ही करत आहात किंवा करावी अशी माझी इच्छा आहे. ती क्षमता तुमच्याकडं आहे, ती क्षमता तुमच्या सरकारमध्ये आहे. पण केवळ सरकार सत्ता राखण्यापुरतं मर्यादित जर विकास कामं जर करत असेल तर या देशामध्ये जे सरकारमध्ये नाहीत त्या विरोधी पक्षांच्या पाठीमागं असणाऱ्या जनतेला न्याय कसा मिळणार हा खरा प्रश्न आहे. आणि म्हणून या दिवशी पंतप्रधानांनी एक सामान्य कार्यकर्त्याची मागणी अशी आहे की देशाच्या भवितव्यासाठी त्यांनी मनापासून आत्मचिंतन केलं पाहिजे अशी माझी नम्र विनंती त्यांना आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.